दहशतवाद पोसणाऱ्या पाकिस्तानला पाठिंबा देणाऱ्या तुर्कस्तान विरोधात भारतानं कठोर पावलं उचलण्याची मागणी केली जाते. तुर्कस्तानशी संबंधित कोणत्याही कंपनीला भारतात महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या देणं सुरक्षेसाठी अत्यंत धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे या कंपन्यांचा ताबा भारतीय कंपन्यांकडे हस्तांतरित करण्याची मागणी करण्यात येते. या मागणीसाठी शिंदेंच्या शिवसेनेकडून मोर्चा काढण्यात आला, तर पुण्यात तुर्कस्तानातून आलेल्या सफरचंदांवर बंदी घालण्यात आली. दुसरीकडे तुर्की आणि अझरबैजान राष्ट्राच्या पर्यटनावर बंदी टाकण्याचा निर्णय ट्रॅव्हल एजंट असोसिएशन ऑफ इंडियाने घेतलाय. त्यामुळे पाकिस्तानला पाठीशी घालणाऱ्या तुर्कीला मोठा दणका बसू शकतो.
भूतकाळामध्ये पाहिलं तर अझरबैजान आणि टर्कीमध्ये भरपूर भारतीय पर्यटक दरवर्षी जायचे आणि मागच्या वर्षीची जर फिगर सांगायची झाली तर एकट्या अझरबैजानमध्ये 2.5 लाख भारतीय पर्यटक जाऊन आले होते. आणि यावर्षी येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांना दाखवून देऊ की, कारण की त्यांची इकॉनॉमी जी आहे ती पर्यटनावर भरपूर अवलंबून आहे दोन्ही देशांची. तर म्हणून त्यांनी काहीतरी त्यांच्या शॉर्ट टर्म गेनसाठी काहीतरी एक स्वार्थी निर्णय त्यांनी घेतला असावा पाकिस्तानसोबत उभं राहण्याचा. पण येणाऱ्या काळात आम्ही त्यांच्यावर पूर्ण बहिष्कार टाकलेला आहे आता.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.